कशी झाली पुरी भाजी मानो?
Awesome.
Shrikhand पुरी भाजीचा बेत.
shrikhand पुरी भाजीचा बेत, त्याचबरोबर मसाला पापड. राम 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 राम. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर आज तुम्ही बघू शकता माझ्या मागं काय आहे ते, तर हा आहे दुपारचा जेवण. कसं वाटतंय? मस्त आहे का नाही? तर आज श्रुतिका काय बनवली?
तर आजचा बेत आहे, काल जे आपण डीमार्टला गेलो होतो काही सामान आणण्यासाठी, त्यावेळेस मी श्रीखंड आणलेला आहे. ह्यांना आणि सारंगीला आवडतो त्यासाठी. तर आजचा आपण मेनू केलेला आहे श्रीखंड पुरी मस्त गरम गरम, त्याचबरोबर पापड आहे तळलेलं, आणि ही बटाट्याची रस्सा भाजी आहे जी लग्नामध्ये असते ना ती. बटाटा भाजीची रेसिपी जर पाहिजे असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा की आम्ही दाखवू ती.
म्हणजे आज आहे श्रीखंड पुरी भाजीचा बेत, त्याचबरोबर मसाला पापड.
श्रीखंड पुरी भाजीचा बेत.
आज आपण मस्तपैकी श्रीखंड पुरी आणि मसाला पापड केलेला आहे आणि त्याचबरोबर ही आहे भाजी. सारंग आणि सारंगीला पण खूप खूप आवडतं आणि खूप छान झालेलं आहे. आणि पुरी तर म्हणताय ना राव, व कशी मस्त फुगलेली आहे. तर चला आपण सगळे मिळून आस्वाद घेऊया पुरी भाजीचा. थांब, या सगळेजण जेवायला, सगळेजण या जेवायला पुरी भाजी खायला. आज आहे संडे, दुपारची बेत आहे. श्रुतिकाने खरंच सरप्राईज दिलेले आहे. मला वाटलं की फक्त साधं भाजी चपाती करायला असं वाटलं, पण अचानकच पूर्ण मेनूच तयार केलेला श्रुतिकाने. पुरी भाजी, श्रीखंड आणि त्याचबरोबर मसाला पापड. तर चला आपण जेवूया आणि तुम्ही पण या आमच्यासोबत जेवायला. कसं झालं बघू, तुम्हाला सांगतो. बघा मनू पण म्हणताय आम न्याम आम न्याम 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 न्याम. कसं कसं <laughs> आम न्याम न्याम. <laughs> तर चला आपण टेस्ट करूया. श्रीखंड तर आपण बाजूला ठेवू, शेवटी खाऊया, पण पहिला जो आहे मस्त पुरी भाजी कशी झाली ते बघू आपण. एक नंबर पुरी पण छान झाली, भाजी पण मस्त झाली. दीदी, मम्मीने पुरी भाजी केली, कशी झाली पुरी? कशी झाली ते सांग.
Awesome.
Awesome. दीदी, मम्मीने केलेली पुरी भाजी कशी झाली?
Awesome.
थांब. कशी झाली पुरी भाजी म्हणू?
Awesome.
आज कसं झालं श्रुतिका जेवण?
छान झालंय. आणि काल आम्ही पनीरची भाजी केलती, पनीर टिक्का मसाला, तर ते थोडं राहिलं होतं, तर त्या पनीरच्या भाजीसोबत तर एक नंबर लागते पुरी.
त्याला आता शब्दच नाही, कारण की इतकं अप्रतिम झालेलं आहे जेवण. तर तुम्ही आपल्या घरी संडे स्पेशल म्हणून काहीतरी करा आणि आपल्या फॅमिलीसोबत एकत्र जेवणाचा आस्वाद घ्या. खरंच अप्रतिम जेवण होतं, कारण की अचानकच मला कळालं की श्रुतिका पुरी बनवते. श्रुतिकाने लगेच सांगितलं की मग आपण शूटिंग केलं आणि त्याचबरोबर पुरीसोबत श्रीखंड, जे आम्ही काल डीमार्टला गेलो त्याच्यामुळं श्रीखंड पुरी, आणि सगळ्यात प्लस पॉईंट म्हणजे पुरी भाजी, जी भाजी आपली बटाट्याची असते ती श्रुतिकाने बनवलेलं अप्रतिम झालेलं होतं. असं वाटलं की आता जेवण करावं आणि झोपावं. आणि खरंच मला पण आता आराम करायची पण गरज आहे, पण म्हटलं की तुमच्यासोबत थोडंसं गप्पा मारावं. आणि अशी वेळ मला लवकर भेटत नाही, कारण की माझं किंवा माझ्या ऑफिसच्या सगळ्या कलिग्सचं, आमच्या सगळ्यांचे दिवस असे उलटे असतात. तर आज खरंच खूप छान जेवायला भेटलं, श्रुतिकाने बनवली. आणि दररोज पण असतंच आपल्याला, परंतु कसं आहे ते दगदगीचं जेवण असायचं. चला ऑफिसमध्ये श्रुतिका एवढं मस्त छान बनवून देते जेवण, पण ऑफिसमध्ये त्या वेळेअभावी पटपट पटपट जेवायचं, खाल्लं काय पिल्लं काय काय नाही, फक्त पोट भरायचं काम. तर असो, आता मी पण आराम करणार आहे आणि परत नंतर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्कीच सांगा, आणि एखादा कमेंट आम्हाला आला की खरंच तो कमेंट वाचूनच ऊर्जा आपली खूप वाढते. तर आता मी व्हिडिओ इथे एंड करतो. तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुरी भाजी कसं झालं हे आम्ही तुम्हाला सांगितलं, आणि जर तुम्हाला ह्या भाजी ही खरंच अप्रतिम भाजी झालेली आहे, तर ह्या भाजीची जर तुम्हाला रेसिपी असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा, आम्ही तुमच्यासाठी खास पुरी भाजीची रेसिपी घेऊन येऊ. तर चॅनलवरती फर्स्ट टाईम आलात तर नक्कीच सबस्क्राईब करा, आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर स्वतःची काळजी घ्या आणि मजेत राहा. धन्यवाद.